शनिवार पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भाजपाचे विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर यांनी महाडमध्ये निर्माण होणाऱ्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या जागेची विशेष भेट देत पाहणी केली. आमदार दरेकरांच्या पाठपुरवठ्यामुळेच मागील काळात या दोनशे खाटांच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल निर्मितीसाठी शासनाकडून मंजुरी देण्यात आली होती. परंतु या हॉस्पिटलसाठी आरोग्य विभागामार्फत निश्चित केलेली मौजे केंबुर्ली येथील जागा ही भौगोलिकदृष्ट्या योग्य नसल्यामुळे त्या जागेऐवजी केंबुर्ली येथीलच गट क्रमांक बावन्न त्रेपन्न मधील जवळपास सोळा एकर जागा आरोग्य विभागाकडून पुन्हा नव्याने मंजुरी करून देण्यात आली आहे. सदर नवीन जागेची पाहणी करण्याच्या निमित्ताने आमदार दरेकर हे महाडमध्ये आले होते. यावेळी त्यांच्या समवेत बिपिन मामुणकर, संदीप ठोंबरे, महेश शिंदे, प्रसन्न पालांडे, तेजस मेंढे, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता नामदे, उपअभियंता सणाळकर, शाखा अभियंता महाजन आणि खंडागरे मॅडम व अन्य उपस्थित होते. एकशे सत्तेचाळीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये अंदाजित रकमेच्या या इमारतीचे संपूर्ण बांधकाम एकोणीस हजार आठशे तीस चौरस फुटामध्ये असून तळमजल्यासह एकूण पाच मजल्यांची ही इमारत उभी राहणार आहे. यामध्ये उपचाराच्या सर्व सोयी सुविधांसह भाजलेल्या रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष अर्थातच बर्न वार्ड देखील असणार आहे. त्याचप्रमाणे शवागाराची देखील वेगळी इमारत बांधण्यात येणार आहे. या हॉस्पिटल निर्मितीसाठीचा संपूर्ण अंतिम आराखडा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पूर्ण झाला असून हॉस्पिटल निर्मितीसाठी अधिकाऱ्यांचा दृष्टिकोन देखील प्रामाणिक व सकारात्मक असल्या कारणाने लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याचे संकेत आमदार दरेकरांनी याविषयी बोलताना दिले आहेत.
वाटतं कोकणच्या महामार्गावर हे सगळ्यात मोठं आणि सुसज्ज अशा प्रकारचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असणार आहे. खरं म्हणजे या हायवेला जर आरोग्यासाठी जर कुठली व्यवस्था हवी असेल तर आपला पनवेल, मुंबई, पुण्याला जावं लागायचं आणि मग हा हायवेचा संपूर्ण पट्टा अगदी माणगाव, इंदापूरपासून ते पुढे चिपळूणपर्यंत चांगल्या प्रकारची हॉस्पिटलची व्यवस्था नव्हती आणि म्हणून मी मागच्या वेळेला याची मागणी केली, पाठपुरावा केला, सरकारची मंजुरी घेतली. एवढंच नव्हे तर त्याची पैशांची तरतूद आपण करून घेतली. जागेच्या संदर्भात अदलाबदलीचे विषय आले त्यावेळेला महसूल मंत्र्यांकडे बैठक घेऊन तात्काळ जागाही बदलून आपण त्या ठिकाणी दिली आणि एकंदर मला वाटतं सगळे सोपस्कर या ठिकाणी पूर्ण होऊन टेंडरही त्या ठिकाणी निघाले आणि कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी कामालाही काही दिवसामध्ये या ठिकाणी लागतील. आणि त्याच्यामुळे मला वाटतं कोकणसाठी विशेषतः या दक्षिण रायगड पट्ट्यासाठी एक ड्रीम प्रोजेक्ट या ठिकाणी होईल असं मला वाटतं आहे आणि त्याच्यामुळं हा प्रकल्प चांगला व्हावा, त्याच्यामध्ये अत्याधुनिक मशिनरी असावी आणि इथल्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची आरोग्य व्यवस्था उभी राहावी असा त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. आणि सुदैवानं आज आमचं सरकार आहे, त्याच्यामुळं या हॉस्पिटलच्या उभारणीकरता कसलीच कमी पडणार नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः या विषयामध्ये लक्ष देऊन आहेत, स्थानिक आमदारही त्या ठिकाणी सोबत आहेत आणि शेवटी आम्ही सारे या ठिकाणी सर्व नेते हे हॉस्पिटल एकत्रित चांगलं व्हावं याच भूमिकेचे त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून हे नेमकं हॉस्पिटल कुठे आहे, कारण मी खरं म्हणजे स्वतः जागाही बघितली नव्हती. जागे सांगून मी ते जागेची मान्यता घेतली, परंतु नेमकी जागा कुठे आहे तर पहिली जागा इथे दरी आहे, त्या दरीत होती, पण आपण मान्यता मिळाली होती. मग पुन्हा आपण बैठक लावून ती जागा या पठारावर त्या ठिकाणी आणली आणि मला वाटतं एक उत्तम अशा प्रकारचं लोकेशनसुद्धा या हॉस्पिटलसाठी या ठिकाणी आहे. आणि माझा प्रयत्न आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी भूमिपूजनाला यावं आणि माझी स्वतःच्या आग्रहाची विनंती त्यांना राहील आणि त्यांच्या या ठिकाणचा उपस्थितीचा लाभसुद्धा आमच्या महाडकरांना, कोकणवासियांना होईल असा विश्वास त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे आणि तेही आपण त्या ठिकाणी निश्चितच करू. सगळे अधिकारी या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी हे हॉस्पिटल उभं राहावं यासाठी एकाग्रतेनं त्या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यांची मानसिकता हे हॉस्पिटल झालं अशा प्रकारची आहे आणि निश्चित या सरकारच्या कालावधीमध्ये हे हॉस्पिटल त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे नेण्याचा आमचा प्रयत्न राहील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.